ते आम्हाला कळायला सर, तसं बोलू नका म्हणजे नाही. आमचा अधिकार आहे सांगण्याचा. सैनिक आहे, सैनिकचा अधिकार आम्हाला ठेवायचा आहे सर.
तुम्ही तिकडे जाऊन करा ना, मला काय सांगायला? बोलू नका तुम्ही, चला निघा तिथून.
जमलेल्या तमाम मतदारांना माझा जय हिंद, जय भारत, जय बसव, क्रांतिकारी जय भीम. आता इथं जमलेले आपण कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या पक्षाचे, वंशाचे नाहीयेत. आता आपण इथं जमलोय मतदार म्हणून जमलोय. आता वेळ विचार करण्याची नाहीये, तर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. मी फक्त 3 उदाहरणांचा तुमच्या सोबत संवाद साधणार आहे. वेळेची कमी आहे, फक्त या संवादामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. मी विचारलेल्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. देणार का? देणार का? माझं पहिलं उदाहरण आहे, ज्या वेळेला आपल्या घरी चोरी होते किंवा आपलं एखादं लेकरू हरवतं किंवा घरातील सदस्य हरवतो किंवा एखाद्या लेकराला किडनॅप केलं जातं, त्यावेळेला आपण काय करतो? पोलीस बांधवांकडे जातो. नंतर पोलीस बांधव काय करतात? FIR दर्ज करतात. जे काही आपली केस आहे, जे काही आपली समस्या आहे ते लिहून घेतात आणि नंतर त्याचा आपल्याला पर्याय शोधून देतात. हे सगळं कशावरून होतं, कशावरून करतात? ते कायद्यानुसार करतात ना. मग हे कायद्यानुसार करून हरवलेलं लेकरू आपल्याला सापडून देतात. झालेली चोरी असेल त्या चोराला पकडतात, जे काही आपली समस्या आहे त्याचं निवारण करतात. मग हा कायदा कोणी केलेला आहे? संविधानातल्या कायद्यानुसार चालतात. संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. मग मला सांगा, आपली जर समस्या असेल त्या समस्येचं निवारण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला पाहिजेत, आम्हाला संविधान पाहिजे. जे काही समस्या असेल त्याच्यासाठी आम्हाला कायदे लागतात. मग सत्तेमध्ये संविधान का नको? सत्तेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का नको? सत्ता फक्त प्रस्थापितांचीच का? सत्तेमध्ये सुद्धा यावेळेस आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजेत.
सत्तेमध्ये सुद्धा यावेळेस आम्हाला संविधान पाहिजे. आम्हाला आमचं संविधान वाचवायचंय, आम्हाला आमच्या संविधानाला जिंकून आणायचंय. मग यासाठी यावेळेस काय करणार? शिट्टीचा बटन दाबणार, ॲडव्होकेट अविनाश भाऊ भोसीकरांना निवडून देणार, नक्की देणार. माझं दुसरं उदाहरण, जर आपल्या घरातील लग्न असेल मुलाबाळाचं, जावई शोधायचंय, कसा शोधणार? सुशिक्षित शोधणार, शिकलेला शोधणार, नोकरीवाला शोधणार, साधी सुधी नोकरी नाही, चांगलीच नोकरी शोधणार, आणि पाहिजे असेल तर गव्हर्नमेंट जॉबच बघणार. मग जावई सुशिक्षित पाहिजे, पोरासाठी पोरगी सुद्धा शिकलेली पाहिजे, तिनंही नोकरी करावी, कारण महागाई वाढलेली आहे. या प्रस्थापितांनी महागाई एवढी वाढून ठेवली की एकट्याच्या कमाईवर जमत नाही. मग सून सुद्धा आम्हाला शिकलेलीच पाहिजे, नोकरी करणारीच पाहिजे. मग जर आपल्याला सून शिकलेली पाहिजे, जावई शिकलेला पाहिजे, तर आपला नेता शिकलेला का नको? मग नेता सुद्धा यावेळेस आपल्याला शिकलेलाच पाहिजे. म्हणून यावेळेसचा आपला खासदार कुठलाही अडाणी नकोय. आधीच म्हणतो आपण, अडाणी बाप डोक्याला ताप, अडाणी आई घर व्हायला जाईल. मग खासदार का अशिक्षित शोधायचा? खासदार सुद्धा शिकलेला शोधायचा. म्हणून यावेळेस BA LLB झालेले, ज्यांना कायद्याची जाणीव आहे, कायद्याचं ज्ञान आहे, जो स्वतः एक ॲडव्होकेट आहे, म्हणजेच आपल्या मराठी भाषेमध्ये जो स्वतः एक वकील आहे, तोच यावेळेस नांदेड जिल्ह्याचा खासदार होणार. यावेळेस शिट्टीचाच आम्ही बटन दाबणार, यावेळेस शिकलेलाच आमचा खासदार आम्ही निवडून देणार. म्हणून माझ्यासोबत सगळ्यांनी बोला, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. सगळ्यांनी माझ्यासोबत बोला. यावेळेस प्रस्थापितांची सुट्टी आणि वाजणार फक्त वंचित बहुजन आघाडीची शिट्टी. सर्वांना माझा जय बसव, क्रांतिकारी जय भीम, धन्यवाद.
Thank you ताई, धन्यवाद. प्राध्यापिका शीतल असं म्हणतात की इतिहास में नारी हरदम खून के आंसू बहाती थी, इतिहास में नारी हरदम खून के आंसू बहाती थी.